Sindhudurga च्या मालवणमधल्या किल्ले सर्जेकोटवरील शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा कोसळलाय. या किल्ल्याची निलेश राणेंनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. शिवभक्तांनी संयम बाळगल्याबद्दल त्यांचे आभार मानलेत. लवकरात लवकर पुतळा उभारावा असं आवाहन निलेश राणे यांनी केलंय. मुळात पुतळा कोसळलाच कसा असा सवाल यावेळेला उपस्थित करण्यात आलाय. घाईघाईमध्ये पुतळा उभारला गेला का असाही सवाल उपस्थित होतोय. तर दुसरीकडे आता लवकरात लवकर पुतळा उभारला जाईल असंही राजकीय नेत्यांकडून सांगितलं जात आहे.
लवकरात लवकर ह्या विषयावर कडक कारवाई व्हावी यासाठी जो फॉलोअप लागेल तो शंभर टक्के आमच्याकडून होईल आणि लवकरात लवकर महाराजांचा पुतळा परत इथे उभा राहावा यासाठी देखील जे करणं गरजेचं आहे ते सगळं केलं जाईल. आजच्या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो की ह्याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही. ज्यांची चूक आहे त्यांना योग्य ती कारवाई आणि कडक कारवाई ही त्यांच्यावर होणारच.